तर इकडे ठाकरेंच्या शिवसेनेला नाशिकमध्ये मोठं खिंडार पडलंय. Sudhakar Badgujar आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. बडगुजर यांच्यासह माजी मंत्री Baban Gholap, Devanand Birari आणि काही माजी नगरसेवकांचा देखील आज भाजपमध्ये प्रवेश होतोय. यावेळी बडगुजर यांच्याकडून मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाईल. नाशिकमधील भाजप आमदार सीमा हिरेंचा बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला मात्र जाहीर विरोध आहे. मनसेला देखील नाशिकमध्ये धक्का बसलेला आहे.
प्रदेश कार्यालयात आहे आणि त्या ठिकाणी निश्चितपणाने आदरणीय मुख्यमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीचं नियोजन जे आहे ते त्यांच्या सिस्टीममध्ये हा प्रवेश होणार आहे. कोण असतील, मंत्री असतील, गिरीश भाऊ असतील, निश्चितपणाने एक वाजेला ते चित्र स्पष्ट होईल.
Sudhakar Badgujar यांच्या पक्षप्रवेश पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. Sudhakar बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही.